मोरया.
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 हे देवा गजानना, आम्ही कोकणातल्या प्रवासाला चाललेलो आहोत. लग्न समारंभ अटेंड करायला चाललो आहे आणि हा प्रवास आमचा सुखरूप होते तुझ्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
मानगाव क्रॉस होत नाही.
नमस्कार मित्रांनो, विकास कदम पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करीत आहे kadamancha vikas चॅनेलवर. आज पुन्हा एकदा भटकंतीला चाललो आहे. कोकणाची भटकंती आहे, कोकण प्रवास आहे आणि हा जो प्रवास आहे कोकणातला हा एक विशिष्ट कारणानिमित्त होतोय आणि मोठा आनंदाचा दिवस आहे. माझ्या आत्याचा मुलगा आहे, त्याच्या मुलाचं लग्न आहे म्हणजे मुन्नाचं, आणि मुन्नाच्या लग्नासाठी आम्ही चाललेलो आहोत. आता अशा प्रकारे आज हा कोकणातला मुंबई ते शृंगारतळी म्हणजे गुहागरपर्यंतचा प्रवास आहे आणि आमच्या समवेत आहेत स्वप्नील शहापूरकर, आपला रील ॲक्टर, म्हणजे खूप धमाल येणार आहे यावेळेस, फुल रील वगैरे बनणार आहे. शिरीष कदम, नेहमीप्रमाणे राजेश आंबेडकर, संदीप कदम आणि आतमध्ये जो बसलाय रायडर दिसतोय काय माहीत नाही तुम्हाला, महेश शिंगारे, नंतर दाखवतो मी. आणि मी स्वतः विकास कदम. kadamancha vikas आपल्याला खूप या ब्लॉगमधून खूप काही दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर चालू करूया आपला प्रवास कोकणातला शृंगारतळीपर्यंतचा, म्हणजे मुंबई ते गुहागर. चला तर let's go.
चलो.
थोडंसं उजाडलं आहे. आम्ही जवळजवळ 6:30 वाजता प्रवासाला सुरुवात केली आहे आणि प्रवासात एकदम मस्त कम्फर्टेबल असं मागे बसला संदीप, आम्ही बसलो तिघं आणि पुढे आपला रायडर महेश, मागाशी दिसत नव्हता आता दिसतोय, आणि राजेश. अशा प्रकारे प्रवासाला सुरुवात केलेली आहे आम्ही. नेहमी कोकणात जायला उत्सुक असतो मी हमेशा आणि आज I think मला वाटतं काहीतरी 4-3 महिन्यानंतर, 3 का 4 महिन्यानंतर पुन्हा एकदा कोकण प्रवास करतोय. आणि यावेळेस आपले चंदेल चौकडी आहे, त्यामुळे वेगळी मजा असणार आहे. दोन लग्न आहेत घरातली, म्हणजे एक आहे माझ्या चुलत बहिणीच्या मुलीचं आणि हे आतेभावाच्या मुलाच्या मुलाचं मुन्नाचं. दोन्ही अटेंड करायचे होते. एक मी करतो, एक माझी मिसेस जाईल, एक असं वाटून घेतलेलं आहे. आणि कोकण प्रवास बोलत तर मी एनी टाईम रेडी असतो, त्यामुळे आता पुन्हा एकदा कोकण प्रवासाची संधी मिळाली आहे, ती मी सोडणार नाही आहे. मग शिरीष काय बोलतो, काय कर मजा?
मजा करी मजा.
काय करणार?
काय नाही, जाऊन मस्तपैकी मजा करणार, खाणार पिणार आणि झोपणार आणि हल्दीला जाणार सकाळी.
सूर्य उगवतोय छान असा.
मस्त रे.
कधी बघितला नाही ना मुंबईत.
सूर्योदय होतोय, सूर्योदय. आम्ही वाशीच्या ब्रिजवर आहोत आता.
आणि पुन्हा एकदा आपला शिवसागर नेहमीचा डेरा, आम्हाला डेरा आहे भाई. नाश्ता, चहा पाणी, पोहे काय खायचे तर खाऊन घ्या. आणि गाडी 5 मिनटं थांबणार आहे भाऊ फक्त. संदीप, गाडी 5 मिनटं नाही, 10-15 मिनटं थांबणार आहे. नाश्ता करूया. हा आपला नेहमीचा अड्डा आहे शिवसागर, इथे नाश्ता करतो आम्ही. हा पहिला होल्ड इथेच असतो आमचा आणि आता पुन्हा एकदा होल्ड झाला आहे. CNG भरायचं आहे आणि त्या उलवाच्या बिल्डिंग्स मागे दाखवल्या त्या. आज मी उलवा मार्गे नाही आलो, आम्ही इकडनं आलो यावेळेस. आणि नाश्ता इथेच मला वाटतं I think O speciality आज स्पेशल आणलं आहे शिरीषने. शिरीष, तुला श्रेय जात नाही पण हेच भाऊ. आमच्या वहिनी आहेत, म्हणजे शिरीषची बायको शुभांगी. शुभांगीने खास आमच्यासाठी इडलीचा नाश्ता पाठवला आहे. चटणी वाव, बघूनच सुंदर वाटते, छान वाटते इडली भरून चटणी. आणि नेहमीप्रमाणे राजेश आपला सर्व करतो इथे. आज नाश्ता इडली चटणी. शुभांगीला सांग आमच्या ह्या मंडळातर्फे तुझा हार्दिक हार्दिक आभारी आहोत आम्ही.
हा, इडली खावा मस्तपैकी. नंतर मग तुम्ही पण आमच्याकडे एकदाच इडली खायला या, फ्रीमध्ये या.
सगळे येतील माझे व्ह्युअर्स, सगळे येतील.
येऊ द्या, येऊ द्या मस्तपैकी.
हा. शिरीष, ॲड्रेस देऊ नको, लाईन लागेल. आणि वाटप चालू आहे. घे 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 घ्या घ्या. हे सगळ्यात शेवटी खातो बाई, शूट झाल्यानंतर. आणि अशा प्रकारे इडली नाश्ता चालू आहे. हा हे घरचा नाश्ता भाई, इथला खाण्यापेक्षा एक्स्ट्रा काय पाहिजे तर बुवा पोहे बिहे पण मिळतात इथे. म्हणजे काही लोकांना पोहे आवडतात ना. एक नंबर. कशी आहे इडली?
एक नंबर.
शुभांगीला काहीतरी म्हणजे त्याचं हे दे ना.
मस्त बनवलं शुभांगीने.
छान बनवलंय ना, छान बनवलंय शुभांगीने. दिले आपल्याला. पूजा चालू झाली आहे आणि उरल्यानंतर परत खाऊ आम्ही.
होय काय?
तुझ्याच घरातली आणि तू खातो.
मी सांबार सांबार.
सांबार सांबार, इडली, डोसाची चटणी. आणि आम्हाला स्पेशल शुभांगीतर्फे आलेली इडली आहे, त्यामुळे खूप म्हणजे घरचा नाश्ता असला की खूप बरं वाटतं बाहेरचं खाण्यापेक्षा थोडा तो. आणि आम्ही फुल एन्जॉय करतो. पहिला होल्ड आहे आमचा. त्या इडली घाल्या. 9:45 झालेत आणि आम्ही जवळजवळ आता म्हणजे कोलाड पास केलाय, इंदापूरच्या दिशेने चाललोय. म्हणजे या कितीला निघालो आपण तरी? I think
6:35.
6:35, म्हणजे 6:40 आणि आता किती 9:40, म्हणजे 3 तास झाले. 3 तास आम्ही इंदापूर जवळजवळ गाठतोय आता 3 तासात. आपला रायडर पण खूप भारी आहे असा आणि रस्ते पण खूप छान आहेत म्हणजे मुंबई गोव्याचे. सध्या तरी आपण स्पीडला ज्या चाललोय तो स्पीड पकडलाय, त्यानुसार आम्ही मला वाटतं I think 12पर्यंत पोहोचू, हो की नाही? बघूया पुढचा प्रवास. मध्ये एक होल्ड असेल पुन्हा आमचा, पुन्हा काहीतरी चहा पाणी काहीतरी पिऊ वगैरे, मग पुढे.
मी आता मानगावला होल्ड केला आहे. जरा भजी पाहिली आम्ही, गरम गरम भजी खायची इच्छा झाली आहे. हा रस्ता जातो हरिहरेश्वरला, आपल्याला माहिती आहे. हा मानगाव ST stand पुढे आणि भजी खायची इच्छा आली आहे म्हणून भजी घ्यायला आता मानगावला उतरलो आहे राजेश आणि मी. मस्त गरमागरम भजी खाणार आहे आम्ही. बघ भजी आहे, वडा आहे.
कशी 50 रुपये देते.
कोकणात आल्यानंतर थांबत थांबत जाण्यातच मजा असते, कारण असं सारखं डायरेक्ट गेलो तर प्रवासाला काय अर्थ नाही. त्यामुळे खात पीत भजी वगैरे घेत मस्त चाललो आहे आम्ही मानगावला. राजेश, आठवते ना भजी आपण सुरुवातीला जो प्रवास केला कोकणातला, इथे भजी घेतली होती आणि फुल म्हणजे तेव्हापासून आम्हाला कोकणात आलं की एक भजीचा वेड लागले, <laughs> कांदा भजी.
हा, इकडे पहिला भजी घेतलेली, कांदा भजी.
<laughs>
गरम गरम बरं वाटतं.
तिकडे आरवाला दिसणार ना, आरवाला.
काही आता कचेरी घाटात आलोय आम्ही आणि कचेरी घाटानंतर थोड्याच वेळात आपल्याला तो जो बोगदा नेहमी दाखवतो मी, म्हणजे आपलं जे 40 मिनिटाचं अंतर आपण जे 5-6 मिनिटात कव्हर करतो तो बोगदा आपल्याला लागेल. नाही ते तुम्हाला थोड्याच वेळात दिसेल. इथे लाल परी आपली चालली आहे बघा, एक नंबर भाई.
ती गाडी माझ्या साईडला लागली आहे ना, गाडी या घाटामध्येच गेली होती पावसामध्ये, आम्हाला जायला दिलं.
ही जी वळणं वळणं आहेत, पूर्वीची वळणं वेगळी, आताची वेगळी आहेत, पण ते ठीक आहे. कोकण ते कोकण आहे, शेवटी स्वर्ग आहे भाई. कचेरी बोगदा आला भाऊ. आणि इथे आपला ना 40 मिनिटाचं अंतर कमी होतं डायरेक्ट मॅपनुसार.
राजस्थानी गाडी
नहीं, इसको ओव्हरटेक करो.
सुपर, 40 मिनिटं कमी आली डायरेक्ट, 5 मिनिटात बाहेर.
आपल्याला
हा 5 मिनिटात बाहेर. हा रस्ता जातो पलीकडे, म्हणजे इमर्जन्सीसाठी पब्लिक इकडनं जाऊ शकते असं आहे.
बघितलं आणि ह्या इथे पण असे हे दिलेत काचे असे मध्ये, त्याला जागा होती, आता ती जागा
भाई भोस्ते घाटाचा हा शार्प टर्न नेहमी आम्ही इथे आठवण काढतो याची.
नाही का, टायर लावले पूर्ण घासते पण नंतर पूर्ण घासलेली आहे ती.
सुंदर, पण कितीही त्याचा प्रयत्न करून पण कंटेनर इथे घासतच असतात नेहमी. इथे दिवार तुम्ही बघू शकता, दिसणार तर नाहीयेत. शार्प टर्न आहेत, स्पीड ब्रेकर बनवले तरी सुद्धा.
पहिल्यांदा एकच स्पीड ब्रेकर होता, पण आता 20 एक
परशुराम घाटात आम्ही पुन्हा एकदा थांबलोय, थोडंसं बघूया इडली राहिलेली खाऊ. आणि एक गाव आहे इथे काहीतरी I think, आम्ही असंच स्पॉट आम्ही बघत असतो कोकणात. दगड उचलताना सांभाळून भावा.
हा काढून ठेव, बाकी डबे ठेवून दे.
आणि पुन्हा इथे इडली काढली जाते. सकाळचा नाश्ता पुन्हा करतोय आम्ही. शिरीष नाश्ता एक नंबर आहे भाई, परत काढ यार, भूक लागली आहे भाई.
एका सकाळच्या इडल्या थोड्याशा बाकी होत्या आणि आता फक्त 3 इडल्या बाकी आहेत.
हा ठीक. अरे जोक आहे यार,
बघू त्यांना किती भूक आहे ते.
तो कुठे गेला बघ संदीप. खेळ जावडे मनवळवाडी, मनवळवाडी जावडे गाव आहे आणि हे गावाचा रस्ता आहे. आणि आपण इथे थोडासा होल्ड केलाय. संदीप आलाय, हलका होके आया भाई.
निसर्ग बघू शकता आपण. हा जो कोकणातला निसर्ग आहे हा स्वर्ग आहे, स्वर्ग. आमचा रायडर थोडा रिलीफ घेतोय, थंडा वगैरे पितोय मस्त छानसा असा. आणि इथे थोडासा आम्ही विरंगुळा घेण्यासाठी एक होल्ड घेतलेला आहे. आणि हे जे वातावरण आहे कोकणातलं खूप छान आहे. म्हणजे दुपारचं ऊन रखरखीत, परंतु एक छोटीशी रस्ता आणि बाजूला दुतर्फा झाडी आणि जंगल खूप सुपर्ब आहे. संदीप, एन्जॉय ना. कोकणातली bhatakanti अशीच असावी, थांबून थांबून जायचं आपल्याला, बरोबर.
मस्त वाटत.
आणि तीन इडल्यामध्ये हे लोक कसे खाणं मारते समजत नाही. उरलेली इडली खात आहेत.
खाऊन टाक, खाऊन टाक.
खाऊन टाक, खाऊन टाक संदीप, एकमेव तू आहेस का.
पाव पण आहे, पाव.
आधी
आता चटणी पाव पण आम्हाला मस्त लागतोय छानसा असा. बघा,
आणि आपला हा तिसरा तोल आलेला आहे.
ही चटणी पाव मस्त अगदी.
इडलीची चटणी आणि पाव खातोय आम्ही. म्हणजे खरंच सांगतो ना, वेळेला काही चालतं, भूक लागली आहे आणि आम्ही आता चटणी पाव खातोय.
तोल आला
तो इडलीची चटणी, शुभांगीने जी चटणी बनवली आहे सुपर्ब आहे त्याला. आणि त्याला पावाबरोबर खाताना पण खूप मजा येते लिटरली.
आणि जो त्या चटणीला राईचा तडका दिलेला आहे, कढीपत्ता टाकून, ती उत्तम.
मस्त आहे, अतिउत्तम. तुम्ही पण ट्राय करा चटणी पाव.
वडा चटणी, अभी वडा चटणी भाई.
ये छुपा के रखते तुम लोग, ये फालतू है. ये वड़ा किधर से आया?
वडा चटणी
अभी एक एक वडा बचा था.
अरे मेरे को दे आधा वडा, मैं खाए नहीं.
काम देतो तुला.
अरे वडा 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 लपून ठेवतोय वडा. अरे चटणी पाव खाणारा वडा दे मला वडा. परशुराम घाटात आलात जर का, इथून तुम्हाला वर जाय बघा परशुराम मंदिर.
बांधलाय मंदिर. इथून लेफ्ट टर्न दिलाय पण परशुराम मंदिर.
हा हा परशुराम मंदिर आहे, इथून तुम्हाला वर जायचंय. आणि इथून वर गेल्यानंतर तुम्हाला परशुराम मंदिर पाहायला मिळेल.
पुढे गेल्यावर गेट आहे का?
हा,
यो बघ, तो बघ, थोडा आहे बघ,
हा,
पाणी आहे ना.
अजून आहे. हा फुल असतो हा भाऊ,
हा जो पडतो ना
फुल असतो. हा, आणि गाड्या किती
फुल पडतो हा.
एक नंबर.
लागतात इकडे?
पूर्ण आंघोळ करायला गाड्यात गाड्या नसते. जवळजवळ 1 वाजत आलाय. अजून अगोदर अगोदर पोचलो असतो, पण आम्ही फुल टाइमपास करत निसर्गरम्य वातावरणात फिरत फिरत आम्ही गुहागरपर्यंत आता पोहोचणार आहोत. गुहागर म्हणजे गुहागर नाही प्रॉपर, म्हणजे आम्ही आता मार्गतामाने वगैरे करत नंतर पिंपरला जायचं आहे शिरीषच्या घरी. भूक लागली आहे आणि जेवणाची व्यवस्था करतायत. आता शिरीषच्या गावी जाऊन जेवण करायचं आहे.
चिकन वडे, चिकन
लिंबाची सोय केलेली आहे.
अच्छा, 25 वडे आणि 2 कंटेनर चिकन,
चिकन
आणि श्रीच्या नावाने टाळ्या.
एक नंबर. साई शिरीषच्या गावी जाऊन आता पिंपरला आम्ही मस्तपैकी चिकन वड्यावर ताव मारणार आहे.
गावठी
कोकणात येऊन चिकन वडे नाही खाली तर मजा काय भाई.
गावठी कोंबडी आहे.
फुल भूक लागले, थोडाच वेळ राहिला, अर्धा तास. त्यांना सांगितलं आम्ही ऑर्डर दिलेली आहे.
शिरीष, अरे बिअर शॉप आहे ना मध्ये.
आणि काय त्यांचं नाव काय रे, त्यांचं नाव काय रे?
वळून प्रवीण वळून.
प्रवीण वळुंजे यांच्याकडे चिकन वडे काय चाललंय बघूया, टेस्ट काय ती.
भावाच्या घरी जवळजवळ येऊन पोचलोय तळीला आम्ही आणि तळीपर्यंत आलोय.
फोनवर भावाला फोन मार.
फोन मारतोय भावाला, पण आम्ही इथे ना थांबता, आम्ही शिरीषकडे जाणार. तिकडे चिकन वडे खायचा बेत आहे.
फोन कर पहिला.
हा कामासाठी आलोय, म्हणजे आम्हाला हळदीसाठी मुन्नाच्या, त्या मुन्नाच्या हळदीचं हे ठिकाण आहे. आपण इथे पुन्हा संध्याकाळी येऊ पूर्ण. आता जेवण वगैरे करू, थोडा आराम करू, मग पुन्हा तळीला आपला तिथे डान्स वगैरे काय होईल तो सो अँड सो हळदी धमाल करायची आहे. तो ब्लॉग वेगळा येईल हळदीचा. हो, भावाला येऊन भेटलेला आहो आणि भावाच्या घरी आलो आम्ही, हळदीला आलो. हा, व्हायचं सांगितल्याप्रमाणे आलो आम्ही.
नव्हते, त्यांनी टांग दिली.
नवरदेव आलाय, नवरदेव सगळ्यांना भेट देतोय. नवरदेवला हा खास मुन्नाच्या हळदीसाठी आम्ही कोकणात आलोय. हा, आणि एकमेव हिरो आमचा मुन्नाभाई. मुन्नाभाई MBBS नाही, पण मुन्नाभाई आमचा आहे. आणि हाच ह्याचंच लग्न आहे ना, ये ये हो. भावाजी नमस्कार. आला भावाकडे आलोय आता. भावा बघूया किती सोय करतो, काय करतो.
हो हो हो, चालेल.
ती तिकडे लांब दूरवर अंकिता जेवते, बोलत पण नाही काय.
हा, मग विनोद पाठव.
आणि हा भावाचं वरचा मळा माहिती आहे, मी आलेलो. 3 रूम आहेत ना हे? सोय छान आहे इथे, सगळे रूम बांधून ठेवले छानसे असे. झोपायला भरपूर लोक, हा 50-60 लोक झोपू शकतात.
हे बघा, हे ट्रेंड बघा.
हे काय?
सर्व गावच्या महिलांसाठी
अच्छा, या बायकांसाठी बांगड्यांचा कार्यक्रम. बरं, चुडा भरणार आहेत.
चुडा चुडा.
ओके ओके, म्हणजे बघा ही गावची पद्धत आहे, आपल्या परंपरा ही महाराष्ट्राची. चुडा वगैरे भरतात. चलो चलो चलो. आणि भावाकडे हळदीला आलोय. छान रूम बांधलाय आणि सगळी हिरवा चुडा वगैरे भरण्याची काहीतरी प्रथा चालू आहे, जेवण चालू आहे. पण आम्ही आता शिरीषकडे जाणार आहोत, त्यानंतर तिथे जेवण वगैरे पुन्हा रिटर्न भावाकडे हळदीला येऊ. संदीप पानी वानी ले ले, चल निकलेंगे अभी, वो लोग आएंगे तो. हा भाऊजी जेवण झालं?
हा, जेवण.
वसंत भाऊ भेटला, भावा भेटलाय, भावाजी भेटले. आणि भाई संध्याकाळी पुन्हा भेटू आपण, जेवण वगैरे करून येतो मस्त. इथे जेवण होतं पण माझ्याकडे स्पेशल आहे याच्याकडे, म्हणून चाललोय. चलो बाय,
तो स्पेशल मला नंतर घेऊन जाणार.
ये ना भाई, नक्की नक्की. चलो चलो रे बाय. चला. अशा रीतीने आमचा हा तळीपर्यंतचा प्रवास म्हणजे इथे आम्ही कंप्लीट केला आहे. भावाच्या घरी येऊन पोचलो आहे आणि इथे आम्ही आता जरा जस्ट भेट देऊन पुन्हा तिकडे चिकन वड्याची ऑर्डर दिली आहे शिरीषकडे. चिकन वडे खाणार आणि तिथे मस्त एन्जॉय करून नंतर संध्याकाळी 6ला हळदीच्या कार्यक्रमाला पुन्हा एकदा रवाना होऊ. मागे बॅकग्राऊंड तुम्ही पाहू शकता, हळदीसाठी जय्यत तयारी सुरू आहे. मंडप गेट वगैरे खूप छानसा असा लावला आहे मुन्नाने.
आणि एवढ्या दुरून मुंबईवरनं खास आम्ही इथे फक्त ह्या हळदीसाठी आलेलो आहे. आणि पुन्हा पुढचा ब्लॉग येईल तो ह्या हळदीचा असेल. फक्त डान्स, एन्जॉय, फुल धमाल करायची आपल्याला. आणि सध्या आम्ही चाललो आहोत पिंपरला शिरीषच्या घरी. आम्ही पिंपरला येऊन पोहोचलेलो आहे जवळजवळ. हे पिंपरचं हनुमंताचं फेमस मंदिर, मारुती मंदिर, जय श्रीराम.
मंदिर. हा आमचा स्टॉप आहे.
आणि हा पिंपरचा बस स्टॉप.
हा हा विहानचा बघ. हे ह्याचं हे घर स्वप्नील सासरवडी इथे.
इथे स्वप्नील सासूरवाडी इथून.
आणि माझं घर इकडे समोर बाईक लागली ना समोर तिकडे.
हां, अच्छा.
आणलं तर बायकोला घेत नसती.
हा?
अरे मागे गेलं रे, जेवायला चालू, जेवायला चिकन वडे खायचे ना भावा, कोंबडी वडे.
घेऊया ना. कोंबडी वडे.
ते पण टेन्शन मध्ये असतील, येतात की नाही.
नाही, बोलले नाही का
नाही, जाऊया खाऊया. शिरीषच्या घर बांधण्याचे कॉन्ट्रॅक्टर आपल्याला भेटलेले आहेत आणि फुल.
लाडू आणि आपलं
आणि नाव काय आपलं?
दादू गुरव.
दादू गुरव.
आणि हिची बहीण आपल्या कदमवाडी राहते पवार चाळीमध्ये,
पवारच आहेत.
होय.
काय नाव?
आपले वंदना गुरव.
अच्छा,
वंदना गुरव,
थांबा थांबा. कृष्णा गुरव.
कृष्णा गुरव.
कृष्णा गुरव. हा,
अरे यार, ओळखतो ना आम्ही भाई, भाऊजी आहेत ते.
भाऊजी लागतात.
अच्छा अच्छा, आनंद आला भेटून.
भाऊजी 2 नंबर.
आणि एक नंबर कारागीर आहे मस्त एकदम.
सही सही सही. आपण पाहू शकता चुलीवरचे चिकन तयार आहे. आम्ही आलो आहोत घरचा स्वाद रेस्टॉरंटला आलोय पिंपरला आणि ऑर्डर दिल्याप्रमाणे आम्ही इथे जेवणार आता. घरचा स्वाद रेस्टॉरंट. हा संदीप, काय भूक लागले? आई काय काय सगळं मिळतं इथे वाटतं. आणि भाई इथे काय काय कोबी म्हणजे बटाटा भजी, अक्का नूडल्स के सगळं मिळतं इथे.
हो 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 हो. राईस लागेल तर मी सांगू, आम्ही सांगू शकतो.
राईस थोडा लागेल तर सांगू आम्ही.
आम्ही सांगू,
चुलीवरचं जेवण, उपवासाचे पदार्थ, कोकम सरबत, लिंबू सरबत, सगळे गावचे आयटम सगळे मिळते.
बघू ना आपण काय
बघू काय मिळतं इथे, खाऊ, टेस्ट बघूया.
राईस लागेल तर
कोकणातले वडे खा मस्त. चिकन वड्यासाठी आलं खास एकदम मस्त आणि बेताव मारणार आहे आम्ही आता चिकन वड्यावर. एक नंबर.
देत असेल सांग ना त्याला दे वरून.
सही ना भाई,
सांगू ना. हे नाही वडे
हा बनवून देईल ना तो,
सही.
कोंबडी वडे बनवून देणार तो
बनवून देईल की. हा, मग सांग ना द्यायला, चालेल ना रात्री.
आता कुठे
आणि मस्त चिकन वड्याचा बेत आज केलेला आहे आम्ही. आणि चिकन वड्यावर आता आम्ही ताव मारतोय, लिंबू घेतो. ठीक आहे, कसं आहे टेस्ट?
मस्त आहे.
अरे
आम्हाला तिखट नाही, एकदम मस्त आहे असं मॅडम.
मीडियम सांगितलं ना आपण.
ते भाऊ माझे. हा, काकाचा मुलगा.
हां, तिकडे हळदीला आलो ना आम्ही, तळीला. तर बोलो नाही, याला बोलो काहीतरी वेगळं जेवण पाहिजे. तिकडे होतं व्हेज बिर्याणी वगैरे, नवाय बोलो काहीतरी वेगळं. तर हा बोलतो माझ्या गावी आहे इथे, बोलो चल बोलो जाऊया. छान.
उद्यापासून
हे गोनवली ना? गोनवली पिंपरच आहे ना? अच्छा.
तुझ्या आपण करू.
काय नाव आपलं? पूजा वळंजू. प्रॉपर इकडचेच का?
इकडचेच आम्ही, पिंपरचेच.
आपण कधी पिंपरगावी आलात, गोवा आपला हेदवी रस्ता ना, हेदवी मार्गावर जर का तुम्ही जात असाल, एक छोटंसं हॉटेल आहे आपलं, घरचा स्वाद रेस्टॉरंट. ताईंच्या ह्या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. <laughs> धन्यवाद. हा रस्ता हेदवीला जातो ना? हेदवी.
वेळणेश्वर.
आता इथे जेवायला मजा आली मस्त, म्हणजे चिकन वडे आणि राईस होतं. रेस्टॉरंट बा हा छोटंसं आहे पण कोकणातलं आहे आणि त्याची किंमत नका करू जेवणाचं, कारण ते क्वचितच म्हणजे ह्या रस्त्यावर गिराईक येत असतात आणि सिजनेबल धंदा असतो. त्यामुळे कोकणवासियांना जास्तीत जास्त प्राधान्य द्या आणि त्यांच्या ह्या रेस्टॉरंटला व्हिजिट देऊन खास तिथे जेवण त्याची टेस्ट बघा. कोकणातल्या जेवणाची टेस्ट एक नंबर वेगळी.
पण बरं वाटलं.
आपण जर का त्यांना चांगला प्रतिसाद दिला तर त्यांचा अजून बिझनेस वाढेल आणि उत्साहाने उत्स्फूर्तपणे अजून कोकणवासी ते आपले रेस्टॉरंट खोलतील, हॉटेल्स खोलतील. सिजनेबल धंदा आहे, बार्गेनिंग करू नका आणि खूप छान आहे. आणि कसं वाटलं सगळ्यांना?
मस्त मस्त जेवण होती.
या ताईंच्या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या, घरचा स्वाद रेस्टॉरंट. हा एक रस्ता हेदवीला जातो पुढे वेणेश्वर वगैरे आणि हा आपण आलो आता तळीवर ना
इकडून लोणचं बिणचं घेऊन गेलं पाहिजे.
आणि इथे रस्त्यावर मध्यावरच पिंपळगावी हे रेस्टॉरंट आहे.
घरी आहे आपल्या.
जेवण झालं आणि आता घरी चाललोय पिंपरला. आता शिरीषचं घर बघायचं आहे. मित्रांनो, हा आमचा कोकणातील प्रवासाचा ब्लॉग होता. आवडला नक्की लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि चॅनलवर नाही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि अशीच कोकणातली bhatakanti किंवा इतर विषय घेऊन मी नेहमी येत असतो.
पण येणार आहे लवकर.
आणि दुसरा ब्लॉग लगेचच येईल हळदीचा. आणि आता आपण चाललो शिरीषच्या घरी, त्याचा जरा शिरीषच्या घराचा आपण टूर करू. शिरीषचं नवीन घर आहे, पहिल्यांदाच येतोय, पाहूया कसं आहे. आणि नंतर मग हळदीचा ब्लॉग असेल संध्याकाळचा.